असली पाहिजे, अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठी असली पाहिजे. तुकोबाला अभंग लिहायची संधी नव्हती, परवानगी नव्हती. फक्त कुणबी असून, शूद्र असून देवाचा अर्थ सांगतो, हरिकीर्तन करतो, म्हणून संत तुकाराम महाराजांचा छळ करणारी लोक वारकऱ्यांनी अभिव्यक्तीसाठी जीवाच्या आकांतानं संघर्ष करायचा असतो. आपल्या भाषेसाठी, आपल्या ध्वजासाठी, आपल्या संस्कृतीसाठी ही शिकवण 700 वर्ष रुजवली. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या एका सरदाराच्या पोराला स्वराज्याचं स्वप्न पडलं माँसाहेब जिजाऊंच्या संस्कारांनी. ही सगळी वारकरी चळवळ छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत आलेली होती. आम्ही ज्यावेळेस आमच्या लेकरांना सांगतो की आमचं लेकरू कुणाच्या आद्यात नाही, मध्यात नाही, नाकाच्या रेषेत बघून सरळ जातं आणि परत येतं, असलं माँसाहेब जिजाऊंनी केलेलं नाही. संत तुकोबांचा संघर्ष, संत ज्ञानदेवांचा संघर्ष, नामदेवरायांचं काम चोखोबांपासून ते सगळ्या वारकरी चळवळीच्या समतेचा वारसा माँसाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत आणला. वारकऱ्यांच्या समतेच्या विचारावर, स्वातंत्र्याच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या विचारावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या बौद्धिक वाढ झाली आणि त्या वाढीतून राजकीय स्वातंत्र्याची स्वप्न पडायला लागली. ज्यांना आसाराम बापूच्या जयंती दिवशी मातृपितृ पूजनाला जायचं वाटतं, त्यांच्या पक्षाची, त्यांच्या लोकांची सत्ता कधीच येत नसते. आली सत्ता तरी बलात्कार करणाऱ्यांचं समर्थनच तुम्ही सत्तेत आलेत करणार. तुम्ही बाबा राम रहीमच्या बलात्काराचं समर्थन करणार. तुम्ही 13 वर्ष तुरुंगात असलेल्या नराधम राम रहीम, तो आसाराम बापू, त्याच्याच समर्थनात तुम्ही राहणार. मग तुमचा प्रधानमंत्री, तुमचा मुख्यमंत्री सुद्धा गुजरातच्या जेलमध्ये बिल्किस बानूवर बलात्काराच्या आरोपात शिक्षा भोगत असलेल्या लोकांची माफी द्या म्हणूनच अर्ज लिहिणार. अवघड आहे थोडं, पण कळालं काय जणांना? सांस्कृतिक भूमिका आपल्या काय आहेत, सांस्कृतिक वारसा आपला काय आहे, यावर आपलं राजकीय भवितव्य, यावर राजकीय कारभार आणि यावर राजकीय प्रशासन हे आपलं ठरत असतं. शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा भक्कम पाया हा वारकरी चळवळीचा होता. म्हणून शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये ना जातीभेद होता, ना धर्मभेद होता, ना कुठल्याही उच्च नीचतेला थारा होता, ना कुठल्या अन्यायाला थारा होता. शिवाजी महाराजांनी 1630ला जन्मल्यापासून 1645 पर्यंत काय बघितलं? बारा मावळ प्रांतामध्ये तिथली सगळी अव्यवस्था जी होती, विजापूरचा आदिलशाह आणि निजामशाह, मुघल बादशाह या तीन शाह्यांच्या मध्ये बारा मावळचा प्रदेश, पुण्याचा प्रदेश, सुप्याचा प्रदेश जो विध्वंस झाला होता, नष्ट झाला होता, 30 ते 45 या 12-15 वर्षाच्या काळामध्ये शिवाजी महाराजांनी तिथल्या लोकांशी संपर्क केला, संघटन बांधलं, त्यांच्यात जाऊन बसले, सुखदुःख जाणून घेतलं आणि गावं वसवली. ShivajiMaharaj उठले आणि उठल्या उठल्या बालपणीच त्यांच्या कमरेला तलवार होती असं नाही. कुठलाही उत्तम प्रशासक होण्यासाठी, उत्तम राजा होण्यासाठी, उत्तम नेता होण्यासाठी लोकांच्या सुखदुःखांची आपल्याला नीट माहिती असली पाहिजे, त्यांच्याशी संवाद असला पाहिजे. 15-16 वर्ष छत्रपती ShivajiMaharaj बारा मावळमध्ये लोकांना जमिनी देण्यासाठी, गाव वसवण्यासाठी, बी बियाणं बारदाना देण्यासाठीच फिरत होते. माँसाहेब जिजाऊंच्या नेतृत्वामध्ये सामान्य लोकांच्या सुखदुःखांशी एकरूप होत होते. दोन गोष्टी लक्षात आल्या की ह्या 3-4 शाह्यांच्या भांडणामध्ये आपले जाधव, आपलेच निंबाळकर, आपलेच सुर्वे आपली सगळी भावभावकी, आपल्या जातीची, आपल्याच धर्माची सरदार मंडळी ही कुठल्या तर निजामशहासाठी, मुघल बादशहासाठी भांडतात, आपापसात कर गोळा करतात आणि राजाची मर्जी राखण्यासाठी त्याच्या पायावर नेऊन टाकतात. खुद्द छत्रपती ShivajiMaharaj, शहाजी महाराज या एका सरदाराचा मुलगा होता. मासाहेब जिजाऊंचे वडील एक सरदार होते. त्यामुळं सरदार आपल्या आपल्या भांडणामध्ये आपल्या आजोळची लोक, आपल्या आईकडली लोक आणि आपल्या वडिलाकडली लोक या बादशहांच्या नादी लागून आपापसात किती रक्तरंजित संघर्ष करू शकतात हे सगळं मासाहेब जिजाऊंनी बघितलेलं होतं. आपलाच भाऊ, आपलाच वडील आपल्याच नवऱ्याला मारायसाठी कसा आसुसलेला आहे आणि आपापसात लोक कशी भांडणं करतात हे सगळं शिवाजी महाराजांना मासाहेब जिजाऊंकडून कळालेलं होतं. शिवरायांनी आपण आपापसात भांडायचं नाही, परकीय सत्तेसाठी आपण आपल्या लोकांना जाच करायचा नाही, जुलूम करायचा नाही, कर वसूल अन्यायकारक पद्धतीने करायचा नाही. शेतीमध्ये पिकवलेलं धान्य एक वर्षभर सुरक्षित राहील की नाही अशी सुद्धा भरोसा नव्हता, म्हणून लोक शेती पिकवायला तयार नव्हते. शिवाजी महाराजांनी सांगितलं की तुम्ही वर्षभरामध्ये जे पिकवाल ते पिकवायला मी बी बियाणं देणार, मीच अवजारं देणार आणि एक अष्टमांश एवढाच कर मी तुमच्याकडून गोळा करणार. सम्राट अशोक, त्यानंतर हजारो वर्षानंतर झालेला सम्राट अकबर आणि त्यानंतर मलिक अंबर आणि शेवटी ShivajiMaharaj, हे चार राजे असे होऊन गेले ज्यांनी शेतकऱ्याचं उत्पन्न निघायच्या अगोदर महसूल किती गोळा करायचा हे ठरवून दिलेलं होतं. त्यानंतर आणि त्या अगोदर आपलं सरकार असू द्या, आत्ताचं लोकशाहीमधून निवडलेलं की दुसरं कुठलं राजेशाही सरकार असू द्या, शेतकऱ्यांचा अन्यायकारक पद्धतीनं कर वसूल करणे, टॅक्स वसूल करणे ह्याच्यामध्येच सगळ्यांनी शौर्य गाजवलं. ह्या चार राजांनी फक्त पीक यायच्या अगोदर मोजून सांगितलं की एक अष्टमांश एवढाच कर आम्ही घेऊ. शेतामधली मेहनत, शेतामधलं धान्य सुरक्षित झालं. आणि याच राजांसाठी, याच मुघल बादशाह, विजापूरचा आदिलशाह, निजामशहासाठी हीच सरदार मंडळी आपल्याच भागामधल्या महिलांवर पण अत्याचार करायची. घरातली इज्जत सुरक्षित नव्हती, घरातलं धान्य सुरक्षित नव्हतं, म्हणून लोक गावं करत नव्हती, म्हणून शेती पिकवत नव्हती. बारा मावळ प्रांतामध्ये, पुणे सुपे प्रांतामध्ये पूर्णतः अस्ताव्यस्त होतं. मासाहेब जिजाऊंनी पुण्यामध्ये गावं वसवायला चालू केली, बारा मावळमध्ये गावं वसवायला चालू केली. 15-16 वर्षे शेती करा आणि तुमच्या घरातल्या इज्जतीला सुरक्षा आम्ही देऊ, तुमच्या अन्नधान्याला सुरक्षा आम्ही देऊ, इतका विश्वास आपल्या लोकांमध्ये तयार केला. याला पहिलं आव्हान, याला पहिला छेद कोणी दिला असेल तो जावळीच्या खोऱ्याचा सरदार चंद्रराव मोरे, जो स्वतःला प्रभू रामचंद्राचा अवतार समजायचा. विजापूरच्या आदिलशहाची जागीर, जावळीचं खोरं, तिथला जागीरदार अफजल खान, त्या अफजल खानाच्या वतीनं कारभार बघणारा हा चंद्रराव मोरे यानं पहिलं आवाहन छत्रपती शिवाजी महाराजांच्या न्यायाच्या लढाईला, शेतकऱ्यांच्या लढाईला, आया बहिणींची इज्जत सुरक्षित ठेवण्याच्या लढाईला पहिलं आव्हान आपल्या पाहुण्यामधल्या, सोयऱ्यामधल्या, रक्ताचा नातेवाईक असलेल्या आपल्या धर्माच्या चंद्रराव मोरेंनी दिलं. आणि एका माणसाला शिवाजी महाराजांच्या जहागिरीमध्ये ज्यानं महिलांवर अन्याय अत्याचार केला तो पळून जाऊन चंद्रराव मोरेकडे लपून बसला. शिवाजी महाराजांनी त्याचा निपात करण्यासाठी सैन्य पाठवलं, माणसं पाठवलं. चंद्रराव मोरेने त्याला सुरक्षा दिली. चंद्रराव मोरे ऐकत नाही म्हणल्यानंतर पहिली लढाई, पहिली तलवार जर कोणाच्या विरोधात उचलावी लागली तर ती चंद्रराव मोरे याच्या विरोधात शिवाजी महाराजांना उचलावी लागली होती. याचं भान आपल्याला 2026 मध्ये असलं पाहिजे. चंद्रराव मोरेचा निपात केल्यानंतर लोकांना विश्वास आला की हा राजा न्यायासाठी आपल्या माणसावर, बलाढ्य माणसावर सुद्धा तलवार उचलायला मागे पुढे पाहत नाही म्हणल्यानंतर तानाजी मालुसरेंसारखी, येसाजी कंकांसारखी, बाजी पासलकरांसारखी मंडळी त्यांच्या अवतीभोवती जुडायला तयार झाली. आणि शौर्य गाजवायचं असेल तर नेता नीतिमान असला पाहिजे हा विश्वास लोकांच्या मनामध्ये आला. आणि चंद्रराव मोरेचा निपात केल्यानंतर तो ज्याच्या जहागिरीच्या वतीनं तो कारभार बघायचा तो अफजल खान सावध झाला. टीव्हीमध्ये, पिक्चरमध्ये, मालिकांमध्ये जो अफजल खान आपल्याला दाखवला जातो तितका वेंधळ आणि तितका विनोदी अफजल खान कधीच नव्हता. अफजल खान हा प्रचंड मुत्सद्दी होता. शहाजी महाराजांचा सोबती होता एकेकालचा. विजापूरच्या आदिलशहाचा कारभार शहाजी महाराजांनी अफजल खानाने बघितलेला होता. विजापूरच्या आदिलशहाच्या दरबारामध्ये शहाजी महाराजांचं प्रस्थ वाढतंय म्हणल्यानंतर शहाजी महाराजांना कूटनीतीनं जेलमध्ये, तुरुंगामध्ये टाकलेला हा माणूस होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांना सुद्धा मुत्सद्देगिरीमध्ये ज्यांना ऐकलं नव्हतं असा अफजल खान होता. प्रचंड मुत्सद्दी, प्रचंड मोठा.